झाली सगळी म्हणली माझा मैदानात जायचं बंद करा. म्हणलं जेवायचं बंद करीन पण मैदान बंद करणार नाही.
नाही.
ह्यात सगळं दुःख विसरलं जातंय, सगळं दुःख प्रपंचाचं, संततीचं, संपत्तीचं काही राहत नाही दुःख. विचार कसला ध्यानात येत नाही.
ही बैलगाडी शर्यत.
बैलगाडी शर्यत आहे.
नाव सांगा तुमचं.
प्रताप भोसले.
गाव?
आराबवाडी.
मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रामध्ये संघर्ष फार महत्वाचा असतो आणि संघर्षातनं वरती आलेला बैल किनीकरांचा रायबा. आज त्यांच्या गावचं मैदान आहे आणि आपण गट बघितला काय ताकदीनं काढला होता आणि आता सेमी फायनलला जरी क्वार्टरला उतरला असेल तरी तसा फायनलचाच मानकरी झालेला आहे. खऱ्या अर्थानं बघा, ड्रायव्हर नसताना सुद्धा गाडी इतकी जबरदस्त पळाली आणि आज गावासाठी देवासाठी त्यानं नाव राखलं आणि फायनल साठी पात्र झालाय. मालक आहेत आपल्या बरोबर. कुणाला बी वाटतं की बाबा गावात राहावं, आज गाडी राहिली असती तरी एक नंबरचीच मानकरी होती. आज काय दादा, तरी पण बैलानं
नाही काय दिला गुलाल, बाद झाला.
हा, गुलाल दिलाय बस ना?
बस, बाकी नाही काय.
गावात नाव राखलं.
हो.
आणि
झाली चूक, ड्रायव्हर पडला तर काय करणार?
बरोबर.
ड्रायव्हर नसता पडला तर निकाल वेगळा झाला असता.
नक्कीच झाला असता. त्यांच्या गटात मांगडे त्यांचा सुंदर होता, त्याच्यासाठी बी अभिनंदन, शुभेच्छा. परंतु ड्रायव्हर असता तर 100% निकाल वेगळा झाला असता आणि किनीकरांच्या रायबानं नक्कीच आताही नाव केलंय. ड्रायव्हर नसताना देखील आज गाड्या ड्रायव्हर असून सगळं येणार, पण तुम्ही बघितलं एक जबरदस्त कडनं पळाली गाडी आणि आज फायनल साठी पात्र झालेली आहे. आणि दुसरा आपल्या बरोबर कोण होता?
दुसरा टेंभुर्णीचा बाजी होता.
टेंभुर्णीचा बाजी. त्या बैलाची बी थोडीशी आपण बाईट घेऊया आणि शुभेच्छा तुम्हाला फायनल. नाराज होऊ नका.
नाही होणार.
आमचा रायबा आणि त्याच्याबरोबर गाडी सकाळपासून कशी पळती बघितली आणि आता सुद्धा ड्रायव्हर नसताना गाडी पळाली. दादा, काय झालं नक्की?
ड्रायव्हरला काय झालं, खाली सुट्टीला ड्रायव्हर खालीच पडला पहिल्याच उडीत. तर गाडीला लय गॅस होता का तर गाठाला बी गाडी लय पळाली होती आज. आणि आमच्या डोक्यात होतं गाडी आज एक करते का तर एक करणार होतो गाडी, पण गाडीचा विषय काय झाला, खालच्या ज्या पहिल्या उडीत ड्रायव्हर खाली पडला.
बैलाचं काय नाव?
हे हिंदकेसरी बाजी.
हा, आणि मालकाचं नाव?
बाळपोटे, येवला, नाशिक.
बघा, नाशिक वरनं गाडी आली मित्रांनो आणि खरोखर आज जबरदस्त बैल पळाला आणि क्वार्टर फायनल साठी पात्र झाली. जर ड्रायव्हर पडला नसता तर
आज हे इतिहासच होता, एक नंबर करत होतो आपण आपल्या मैदानात आजच्या.
बघा.
किल्लेच्या मैदानात आज आपण एक करून जात होतो.
ठीक आहे, तरी पण बैलांना तुम्हाला ड्रायव्हर जरी पडला तरी बैलांना आहे ना?
बैलांना दुखवलं नाही आज. बिगर ड्रायव्हरचा बैलांना आज कोटरला निकाल घेतलेला आहे.
बघा, बिना ड्रायव्हरचा आज निकाल घेतला आणि फायनल साठी आज क्वार्टर फायनल साठी पात्र झाली गाडी. तुम्हाला शुभेच्छा.
मित्रांनो, आज महाराष्ट्र केसरी किन्ही मैदानात आहे. एक आगळा वेगळा बैल आपल्याला बघायला मिळाला. जात गोत तर सांगता येणार नाही, परंतु कलर सुद्धा एकदम जबरदस्तच आहे. मोरे सरकारांना मगाशी पुकारलं की कॉकटेल म्हणून. आणि आजच्या या मैदानामध्ये गट पास झालेला आहे. आपण संपूर्ण माहिती घेऊया की मालकाचं नाव किंवा काय, संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. नमस्ते.
नमस्ते.
काय सांगचाल, काय नाव आहे बैलाचं किंवा काय?
बैलाचं नाव आहे तिकडचं गावळ्या.
हा हा
मुकुंद शेठ म्हणून आहे, त्यांच्याकडनं आपण हा बैल ग्रुप मध्ये खरेदी केला.
कुठून कुठून घेतलाय काय?
नाशिक येवल्यातून.
येवल्यातून.
हा, येवला.
आणि कधी घेतलाय?
एक बैल पळायला आलता इथं आंबेगाव मध्ये पुण्यात.
हा हा हा
आपला साई पळतोय ना, त्या गाडीला थोडा सामन्यात घासा घासीत बैल उतरला होता.
हा हा
बैल दिसायला जरी असा असला तरी बैलाला गती चांगली आहे, त्याच्यामुळे हा बैल घेतलाय. आज पहिलंच मैदान आपल्याकडचं.
इथं काय नाव ठेवलंय त्याचं?
पहिलंच, अजून काय नाही ना, गावळ्यात तेच ठेवलं.
बर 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 आणि आज पहिलंच मैदान आहे का इथं?
हा, पहिलंच मैदान.
केवढ्याला खरेदी केलंय काय?
नाही, काय जास्त पैसे नाही केले.
सगळ्यांना मिळून केलाय का ग्रुपमध्ये?
हा, सगळ्यांनी मिळून.
बर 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 आणि आज कुठला बैल होता त्याबरोबर?
त्याच्याबरोबर देऊर मधला पिस्टल म्हणून बैल आहे.
हा हा आणि बघितलं मी पण समोर चांगले.
पहिलंच मैदान काय असं, पहिल्या मैदान काय उजेडातला बैल कोण सहजासहजी देत नाही.
हा हा हा
त्याच्यामुळे हलका बैल घालूनच पळवा, बैल चांगला पळाला, त्यांनी त्याच्या हिमती गाडी लावली.
नक्कीच नक्कीच. आणि अजून कुठल्या खांदी पळतोय किंवा काय?
दोन्ही खांदीकडनं बैल पळतोय.
कडे हा.
दोन्ही खांदीकडनं पळतोय.
तिकडे कशात पळत होता का?
घोडा बैल.
घोडा बैल. घोड्यावर पळालाय म्हटल्यावर काय कडत पळणार.
घोडा बैल
आणि दाताला काय?
दाता तिसरा दात पडलाय आता.
तिसरा दात पळालाय.
कावळा बैल आहे, वयाच नाही जास्त बैल.
बर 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 आणि आता कुठे?
बकासूरमुळे अशा बैलांना थोडीफार काहीतरी चालना मिळते.
हा, नाव सांगा की मालकांचे आणि गाव.
आंबोड पहिलवान ग्रुप आंबोडेकरांचा आहे बैल, गाव आंबोडे तुमच्या शेजारीच आहे.
हो, डोंगरच मध्ये आहे.
हा, डोंगर.
बघा मित्रांनो, सगळ्यांनी मिळून नाद केलाय, पण आज जवळच्या किनवी महाराष्ट्र केसरी मैदानात गट काढणं म्हणजे काय सोपं नाही. चांगले चांगले घरी गेल्यात आणि या मैदानात गट काढलाय, चांगल्या गटात गाडी असताना गट काढलाय. काय किती नंबर गट होता आपला?
5 नंबर.
5 नंबर गटात बघू शकताय तुम्ही. आणि अजून एक नवीन वादळ आपल्याला आपल्या भागात बघायला गावल असं. आता त्याचं नाव ठेवा इकडे काहीतरी वेगळं.
नक्की हा.
चला, धन्यवाद. तू पळत माझ्या अंगावर दिसायला तर त्याकडे बघितलं तर म्हणणार की ह्याच्यात सोडतेच का नाही त्या गाव आपण साताऱ्यात ह्याच्यात असतो तेव्हा सोडत. बघा मित्रांनो, बैल बघितला तर वाटेल तुम्हाला की शहरात सोडते ती मोठे मोठे ठिकाणं अशी फिरत असतात बैल, तसा दिसतोय. पण आज काम केलं, मालकाचं नाव काढलं पहिल्याच मैदानात गट पास करून, आणि ती बी महाराष्ट्र केसरीच्या.
बरोबर, आता बघा आपण याची मुलाखत घेतली आणि शेजारी अनेक मैदान, अनेक बिनजोडचा मानकरी रुद्रा आज काय किती नंबर मध्ये गटपास झाला किंवा?
10 मध्ये गटपास झाला.
10 मध्ये गटपास झाला. कुठला बैल होता आज?
बैल कुठला?
बैल कुठला होता आज?
शब्या.
ठीक आहे, असू द्या.
पुण्याचा बैल होता.
पुण्याचा होता आणि चांगली गाडी पळाली, 10 नंबर मध्ये गटपास झाली. आणि आता काय चांगली तब्येत बी बैलाची बनवली चांगली. मित्रांनो बघा, अनेक मैदान, अनेक बैलांना मात देणार असा म्हटलं तरी बैल रुद्रा आराबवाडीकरांचा. पहिली जुनी बैल बी होती काकांची आणि टिटू असेल, रुद्रा असेल, त्यांच्याच दावणीची बैल आहेत.
होती.
निशान, आराबवाडीकरांचा निशान. आणि इकडं वायस बोला आता. नाही नाही, आता बोलत नाही.
बोला की आबा.
इकडे बसलेत निवांत बाबा. काय आजच्या मैदानात महाराष्ट्र केसरी मैदान म्हटलं की आलाय मैदानाला.
कसं आहे, गेली 60 वर्ष झाले मी ह्या क्षेत्रात असल्यामुळं मला चैनच पडत नाही गाडीच्या अड्ड्याशिवाय.
घरी बसून जमतच नाही.
घरी बसून जमतच नाही.
60 वर्ष.
60 वर्ष झाली. सगळी म्हणली माझा मैदानात जायचं बंद करा. म्हणलं जेवायचं बंद करीन पण मैदान बंद करणार नाही.
नाही.
हा.
मैदानात आल्याशिवाय जमतच नाही.
जमतच नाही.
घरी गाई पण आहेत ना केला?
घरी खिलार गाय 4 आहेत, बैल आत्ता माझ्यापाशी 5 आहेत.
हा, म्हणून ह्यो नाद सुटत नाही.
सुटत नाही ना.
काय वेगळा आनंद काय असतो यातून?
ह्यात सगळं दुःख विसरलं जातंय, सगळं दुःख प्रपंचाचं, संततीचं, संपत्तीचं काही राहत नाही दुःख. विचार कसला ध्यानात येत नाही.
ही बैलगाडी शर्यत.
बैलगाडी शर्यत आहे.
नाव सांगा तुमचं.
प्रताप भोसले.
हा, गाव?
आराबवाडी.
मित्रांनो, अनेक जुनी बैल यांच्या दावणीला होऊन गेल्यात आणि
किल्ले चंदनगडचा हरण्या पाहिला बैल.
हा, हा. बघा, ह्या भाग म्हटलं तर आता तुम्ही सर्जा म्हणा किंवा अनेक महाराष्ट्रात आता टॉपला बैल पळतात यांच्या भागात.
डोंगर भाग.
डोंगर भाग असल्यामुळं आणि जबरदस्त अशी पळणारी एक दावण. धन्यवाद. घरी येऊन मुलाखत घेऊ काय?
बरोबर.
चालतंय चालतंय.
रुद्र आहे.
की महाराष्ट्र केसरी मैदानात अजून एक बैल आहे.
सर सुलतान.
तो बैल आपण दाखवण्याचं काम करतोय, बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. काय नाव आहे दादा?
सुलतान.
आणि मालकांचं नाव?
भावेश शेठ दांगड, अनिकेत शेठ भोसले आणि सिद्धांत बिलारे यांचा सुलतान.
गाव?
वाईचा बैल आहे, लोहारे.
लोहारे वाईच्या वरती.
हो. एक सुलतान.
आणि आज 38 मध्ये गटपास झालाय. सोडा सोडा.
हो.
सोडा, निवांत राहू दे.
हो, 38 मध्ये गटपास झाला.
38 मध्ये गटपास झालाय बघा.
हा.
आणि बैल कुठला होता आपल्या बरोबर?
आपल्या बरोबर व्याळीकरांचा अंजीर होता.
हा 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 आणि आत कुठं इकडं होता का आता घेतलाय बैल किंवा काय?
नाही, आपल्याकडेच असतो बैल, किवळ्यातला आहे, भावेश शेठचा, आपल्याकडेच असतो कायम बैल.
बर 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 आजच्या मैदानात मोठ्या गटपास आहे.
हो, आज तो आमच्यासाठी पळाला.
नक्कीच शुभेच्छा चला फायनल साठी तुम्हाला.
हो, धन्यवाद.